या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
उद्धव ठाकरे गटाकडे सध्या सक्षम उमेदवाराची मोठी कमतरता भासते. अनेक ठिकाणी लोकांना जबरदस्तीनं उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे आता उमेदवार अर्ज मागे घेतात. कोकणात अनेक जागा बिनविरोध निवडून येतील असा ठाम विश्वास आमदार निलेश राणेंनी व्यक्त केला. महायुतीमधील कोणत्याही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना बंडखोरी केल्यास भविष्यात महायुतीमधील कोणत्याही पक्षात प्रवेश नाही असा इशारा जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवींनी दिलाय. वेंगुर्ल्यात महायुतीची संयुक्त बैठक पार पडली. अपक्ष उमेदवारांना मोठ्या ऑफर्स देण्यात आल्याची माहिती एका अपक्ष उमेदवारानंच दिली आहे. काहींनी ही ऑफर धुडकावल्याचं समजतंय. जाणवली जिल्हा परिषद मतदारसंघात शिंदे शिवसेनेच्या उमेदवार रोहिता राजेश तांबे बिनविरोध निवडून आल्यात. ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार हेलन कांबळे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं हा मतदारसंघ बिनविरोध झालाय. बांदा जिल्हा परिषदेतून भाजपचे उमेदवार माजी सभापती प्रमोद कामत बिनविरोध ठरल्यात. अपक्ष उमेदवार सुशांत पांगम यांनी आपली उमेदवारी मागे घेतल्यानं ते बिनविरोध निवडून आले. सलग दुसऱ्या दिवशी खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघातील ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार मीनल तळगावकर यांनी जिल्हा परिषद सदस्यपदाच्या निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे भाजपच्या उमेदवार प्राची इसवलकर बिनविरोध निवडून आल्या. डोंबिवलीत राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यासंदर्भात आमदार निलेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंनी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून निर्णय घेतले हे योग्यच असतील असं मत मांडलंय. सावंतवाडी शिरोडा मार्गावरील सालईवाडा इथं शनिवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. एका अल्पवयीन चालकानं आपल्या ताब्यातील भरधाव इनोव्हा कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या जनरेटर व्हॅनला आणि मंगल कार्यालयाच्या भिंतीला जोरात धडकवून मोठं नुकसान केलं. मालवणात भाजप उमेदवारांविरोधात अर्ज भरलेल्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्याच्या सूचना देण्यात आल्यात असे स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे हा वाद शमलाय अशी माहिती भाजप तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिली आहे. दारूच्या नशेमध्ये असलेल्या चंदगड येथील सुनील सलामवाडकर या मोटरसायकल चालकानं रॉंग साईडनं येऊन समोरून येणाऱ्या कारला जोरदार धडक दिली. डोक्यात हेल्मेट असल्यामुळे सुदैवानं त्याचा जीव वाचला, परंतु कार चालकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शिंदे सेनेतून भाजपमध्ये प्रवेश केलेले रुपेश पावसकर यांनी आपली बंडखोरी कायम ठेवत नेरूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे महायुतीसमोर मोठं आव्हान उभं टाकलंय. कुडाळ तालुक्यातील ओरोस बुद्रुक गावात हत्ती रोग सदृश लक्षणं असलेले 3 रुग्ण आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. हे रुग्ण परराज्यातून कामानिमित्त आलेले भाडेकरू असल्याची माहिती आहे.
कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेल्या मंगेश तळवणेकर यांनी अनोख्या आणि थेट जनतेशी जोडणाऱ्या प्रचाराची सुरुवात केली आहे. दुचाकीवरून थेट बांधावर जाऊन त्यांनी मतदारांशी संवाद साधण्याचा निर्णय घेतलाय. सावंतवाडी तहसीलदार कार्यालय इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वोटर सेल्फी पॉईंटचं लोकार्पण निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी समीर घारे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. क्रेडाई कोल्हापूरच्या वतीनं दालन 2026 या गृह प्रदर्शन आणि वास्तू प्रदर्शनाचा शुभारंभ 30 जानेवारीला होणार आहे. हे प्रदर्शन सलग 4 दिवस चालणार असल्याची माहिती क्रेडाईच्या वतीनं कुडाळ इथं देण्यात आली आहे. गुहागर किनाऱ्यावर सागरी कासवांच्या फ्लिपर टॅग केलेल्यांपैकी 4 माद्या यंदा पुन्हा गुहागर किनाऱ्यावर अंडी घालून गेल्या. दापोली शहरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. रसिकरंजन नाट्यगृहाच्या शेजारी असलेल्या मोकळ्या जागेतून 60,000 रुपये किमतीची दुचाकी चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. मिऱ्या येथील साळवी कुटुंबानं दुर्मिळ जातीच्या घुबड पक्षाला जीवदान दिलंय. मिऱ्या येथील जाकी मिऱ्या इथं पांढऱ्या रंगाचा घुबड पक्षावर भटक्या कुत्र्यांच्या तावडीत सापडलं होतं. कुत्र्यांच्या हल्ल्यातून सोडवत वन विभागाच्या त्याला स्वाधीन करण्यात आलंय. संगमेश्वर तालुक्यातील मुरादपूर इथं जमिनीच्या वादातून तोडून ठेवलेली खैराची 20 झाडं चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संगमेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपचे नवनियुक्त राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन हे जानेवारीच्या शेवटच्या 2 दिवस म्हणजेच 30 आणि 31 जानेवारीला गोवा दौऱ्यावर येणार आहेत. अध्यक्ष झाल्यानंतर त्यांची ही पहिलीच गोवा भेट असेल. दावोसमध्ये आयोजित वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्रानं 30 लाख कोटी रुपयांचं गुंतवणूक करार केल्यात. आणखीन 10 लाख कोटींच्या गुंतवणूक करारांची प्राथमिक बोलणी पूर्ण झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. महानगरपालिका आणि नगरपालिकांप्रमाणेच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्येही स्वीकृत सदस्य नियुक्त करण्यात यावेत असा प्रस्ताव महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिला. शिवसेनेतून बाहेर पडलो त्या वेदना वेगळ्या होत्या. माझ्यासाठी ते पक्ष सोडणं नव्हतं तर घर सोडणं होतं. त्याला आता 20 वर्षांचा काळ लोटलाय. अनेक गोष्टी मला आणि उद्धवलाही समजल्या. तो विषय आता सोडून द्या. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी जुने वाद सोडून पुढे जाण्याचा विचार मांडलाय. महाराष्ट्र सदन बांधकाम घोटाळ्या प्रकरणी वादाच्या भोवऱ्यात सापडलेले राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्यासह मुलगा पंकज आणि पुतण्या समीर भुजबळ या तिघांची खटल्यातून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. हडफडे क्लब संदर्भातील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात ईडीनं गोवा आणि दिल्ली इथं एकूण 8 ते 9 ठिकाणी एकाच वेळी छापे टाकल्यात. या कारवाईत लुथरा बंधू, भागीदार अजय गुप्ता, माजी सरपंच रोशन रेडकर आणि माजी सचिव रघुवीर बाक्कर यांचा समावेश आहे.